नमस्कार, नेहमी तरुण दिसण्यासाठी हे उपाय करा. सकाळी उठल्यानंतर चेहऱ्यावर पाणी मारून चेहरा स्वच्छ करा. चेहऱ्यावर कधीही साबण लावू नका. फेसवॉश लावून चेहरा स्वच्छ करा. थंड पाण्याचा उपयोग हा त्वचेसाठी उत्तम असतो. 3. आंघोळीनंतर चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावल्यामुळे त्वचा हायड्रेट राहते. 4. नुसत्या त्वचेवर कधीही मेकअप लावू नका, कारण हा मेकअप पोर्सच्या आत जातो, ज्यामुळे स्किन डॅमेज होऊ शकते. 5. मेकअपचा बेस चेहऱ्यावर लागत नसेल तर तुम्ही मॉइश्चरायझर घेऊन त्यात फाउंडेशन घाला आणि मग तो लावा. बेस अधिक चांगला बसतो. 6. त्वचेवर एकावेळी वेगवेगळे प्रयोग करणे टाळा, कारण त्यामुळे त्वचा डॅमेज होते. 7. त्वचा चांगली राहावी असे वाटत असेल तर तुम्ही त्वचेला सनस्क्रीन लावायला अजिबात विसरू नका. 8. त्वचेला पिंपल्स आले असतील तर त्याला सतत हात लावू नका, कारण हाताची उष्णता लावून ते वाढण्याची शक्यता असते. 9. आठवड्यातून एकदा चेहऱ्याला छान वाफ द्यावी. वाफ घेतल्यामुळे त्वचेचे पोर्स ओपन होतात. 10. त्यानंतर तुम्ही चेहऱ्यावरील ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स काढून घ्या. त्वचेवर बर्फ फिरवा. 11. त्वचेवर कधीही थेट लिंबाचा रस अजिबात लावू नका, कारण लिंबामध्ये असे काही घटक असतात जे त्वचेला हानी पोचवतात. 12. तेलकट त्वचा असणाऱ्यांना कधीही त्वचेवर दही, तेल असे घटक लावू नये, कारण त्यामुळे त्वचेवर पिंपल्स येऊ शकतात. 13. त्वचेसाठी सीरम हे देखील फार महत्त्वाचे असते. तुमच्या त्वचेच्या प्रकारानुसार तुम्ही सीरम निवडायला हवे. सीरम लावले तर तुम्हाला त्वचेवर इतर काहीही लावावे लागत नाही. 14. रात्री झोपताना मेकअप काढल्यानंतर चेहऱ्याला बर्फ लावायला विसरू नका. त्यामुळे त्वचेचे पोर्स मिनिमाइज करण्यास मदत करतात. 15. त्वचेच्या प्रकारानुसार योग्य असे क्लिन्झर निवडणे गरजेचे असते, तरच त्वचा स्वच्छ होण्यास मदत मिळते. 16. रात्री झोपताना चेहऱ्याला काहीही लावू नका असे सांगितले जाते, पण रात्री मॉइश्चरायझर लावणे हे फारच जास्त गरजेचे असते. त्यामुळे रात्री नुसता चेहरा धुवून झोपू नका. 17. चेहऱ्यासाठी पाणी पिणे हे खूपच जास्त गरजेचे असते. दिवसातून 8 ते 10 ग्लास पाणी प्यायला अजिबात विसरू नका. 18. त्वचा खराब झाली असे वाटत असेल तरी देखील तुम्ही सतत फेसवॉशच्या ऐवजी तुम्ही पाण्याने सतत चेहरा धुणे उत्तम. 19. चेहऱ्यासाठी कोलॅजन हे उत्तम असते. कोलॅजन बूस्ट करणाऱ्या गोष्टी आहारात अधिकाधिक असतील तर त्वचा आतून चांगली होण्यास मदत मिळते.
20. केमिकल स्किन पिलिंग हा देखील एक चांगला पर्याय आहे. त्यामुळे त्वचा चांगली होण्यास मदत मिळते. याचा आधारही तुम्ही घेऊ शकता. 21. त्वचा हायड्रेट ठेवण्यासाठी हल्ली शीट मास्क देखील मिळतात. हे शीट मास्क तुमच्या त्वचेला हायड्रेट ठेवण्याचे काम करतात. 22. केवळ चेहराच नाही तर त्वचेची काळजी घेताना मान आणि पाठ यांची स्वच्छताही गरजेची असते. त्यामुळे तुमचे स्किन केअर प्रॉडक्ट मानेला लावायला अजिबात विसरू नका. 23. चेहऱ्यावर खूप मेकअप केला असेल तर तो मेकअप योग्य पद्धतीने काढा. त्यासाठी मिसलिअर वॉटरचा उपयोग करा. 24. चेहऱ्यावर कोणतेही तेल लावताना विचार करा. काही त्वचेच्या प्रकाराला तेल अजिबात सूट होत नाही. 25. रात्री झोपताना त्वचेवर मॉइश्चरायझर लावून मसाज करायला अजिबात विसरू नका. त्यामुळे त्वचा चांगली होण्यास मदत मिळते. तेलकट त्वचेसाठी SkinCare Tips. 1. तेलकट त्वचेवर चकाकी असते, पण ही चकाकी पिंपल्समध्ये बदलू नये असे वाटत असेल तर तुम्ही चेहरा वेळोवेळी स्वच्छ ठेवा. तेलकट त्वचा असेल तर अशाने मेकअप योग्य वेळी काढून टाकणं कधीही चांगलं असतं. 4. तेलकट त्वचेसाठी टोनर हे फारच उत्तम असते. त्वचेच्या प्रकारानुसार टोनर निवडणे कधीही चांगले. तेलकट त्वचा असणाऱ्यांना गरम पाण्याने चेहरा धुणे फायद्याचे ठरते, कारण त्यामुळे त्वचेवर साचलेले तेल निघून जाते. कोरड्या त्वचेसाठी ब्युटी टिप्स. तुमची त्वचा कोरडी असेल तर अशा त्वचेसाठी काही खास स्किन केअर रुटीन फॉलो करणे गरजेचे आहे. कोरड्या त्वचेची पहिली समस्या म्हणजे त्वचा सतत कोरडी होणे, त्यामुळे ती निस्तेज दिसणे. अशी त्वचा असणाऱ्यांनी त्वचेला चांगल्या प्रतीचे मॉइश्चरायझर लावायला हवे. कोरड्या त्वचेसाठी बदामाचे तेल वरदान आहे. ते त्वचेला लावून मसाज केल्यास त्वचा चांगली दिसते.